नमस्कार. आता हे बघा आपल्याकडे आलेले आहेत खास भेटत आलेले आहेत पुण्यात आले आहेत पुण्यात ना पण झाला कसं माहिती आहे हे सगळे शिकलेले लोक आहेत. पलीकडे रात्री आले होती होय ना हो? किती वाजता आले होते रात्री तरी?
अडीच वाजता दोन अडीच
रात्री अडीच वाजता पलीकडे आली आणि बोबा बोब त्यांची माहिती आहे भेटण्यासाठी कारण माझ त्यांनी काय अगोदर फोन नाही केलेलो, त्याच्यामुळे झाला कसं गोंधळ झालो. आणि माझा पण नंबर ना तुमच्याकडे, बरोबर ना माझा पण नंबर नव्हतो, त्याच्यामुळे यांचा जरा गफलत झाली.
नंबर
शेवटी काही गाडीत राहिला हो.
गाडीत
गाडीतच दुसरीकडे
गाडीत
गाडीच काय गेला झोपला
कुठं राहणार?
हा, आणि हे गाडीतच राहिलीत. आणि सकाळी सकाळी अं, म्हणतात, पावसकर तुला भेटू गेला, भेटू गेला, रात्रभर गाडीत राहिला. अरे म्हटलं काय खुलावला की काय, म्हटलं फोन तरी करायचो. पण ह्या खरा प्रेम आहे माझ्यासाठी, ते रात्रभर गाडीत राहिलेत. मग आता एक काम करा, आमच्याकडे रिसॉर्ट आहे, ते रिसॉर्टला आंघोळ वगैरे करा, मस्त फ्रेश व्हा. तसं त्यांनी रिसॉर्ट बुक केलं आणि तिकडे राहिले वगैरे, आणि आता हे बोटून फिरू आलेत. तर आता आपण जरा त्यांच्याबरोबर धमाल करूया. हे खास ज्योतिषी आहेत, होय ना हो?
हं, होय.
आधी पहिलं माझा हात बघा, काय हात बघा, म्हणजे बायको भेटत काय बघा.
हा दुसरी
दुसरी ना गो. आधी बघूयात हा, डावा की उजव उजवत ना.
उजवीच.
हे बघा हे आपले मित्र खास हात बघतात हा.
तुम्हाला आयुष्य खूप आहे हं?
होय ना वा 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 ह्या सगळ्या तुमचा प्रेम हा सगळ्या रसिकांचा प्रेम
आयुष्य आयु- आयुष्य रेषा खूप मोठी आहे तुम्हाला उदंड आयुष्य लाग लाभणार
होय ना? वा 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 धन्यवाद धन्यवाद बघितलं हो?
एवढंच फक्त?
आहे आहे ना नाही ते ना बाकीचं नाही आयुष्य खूप आहे
होय ना धन्यवाद धन्यवाद
ठीक आहे, ठीक आहे.
त्याच्यामध्ये मोठे आहे.
होय ना वा
हं?
अरे ह्याच्यात रत्नागिरी रत्नागिरी पासून एक पंधरा
वा छान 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 छान
काका फीज नाही दिलास ना म्हणून थोडाच सांगितला.
प्रवास
बरोबर हा, हा, हा. म्हणजे बरोबर इकडे करतोय हे बघा.
युट्यूब ब्लॉग
काय झालं माहिती आहे हे बरोबर बोलले, फी नाही बाबा असं काय नाही, ह्या प्रेमानं सांगितलेलं आहे त्यांनी. आणि काही गोष्टी असे जवळचे संबंध असले ना की कोण जास्त नाही सांगत, बरोबर ना, ह्या प्रेम असता. पण सांगितलं नाही ते आयुष्य मोठं आहे, बस या एक क्षण का होईना, जास्त जगलं तरी खूप झालं ह्या ह्याच्या विषयावर.
क्षण क्षण.
हो, छान छान, मस्त.
कोण म्हणतं एवढं काय टाकून घेतील दिसत
या जगण्यावर या मरण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे.
त्यांच्याकडे
तुम्हाला तोंदे येथे आलात, आपले तुम्हाला ह्याचे बेवड्याक मान नाही हे तुम्हाला गावलेत, बरोबर ना?
पण कसं वाटलं
हा.
तुम्हाला कसं वाटलं म्हणजे आल्यावरती?
एकदम मस्त मस्त, म्हणजे आहे ना शब्दात सांगणं काही शक्य नाहीये. आणि पावसकर काकांचे आम्ही व्हिडिओ युट्यूबला वगैरे बघतो comedy व्हिडिओ असतात आणि त्यांचा फेमस डायलॉग येतो
हं, हं. हं. होय.
कोण म्हणतं एवढ्याच
कोण म्हणतो बेवड्यास मान नाही
हां, तेच.
मान नाही
हं.
सुपर डुप्पर एकदम जबरदस्त आहे जगाच्या पाठी कुठेही जाऊ द्या हा डायलॉग त्यांचा चालणार आहे क्वालिटी एकदम क्वालिटी आहे आणि आम्ही युट्यूबलाच बघत होतो नेहमी पण अं, आज आम्हाला चांगला म्हणजे एक योग आला आणि हा.
हं. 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 हं, हं. हां, समोर बघून तुम्हाला चांगलं वाटलं म्हणजे.
समक्ष बघत नाही चालला समोर.
आणि समक्ष आम्ही आलो आणि सकाळी सकाळी पावसकर काकांचं आम्हाला दर्शन झालं एवढा आनंद झाला की काही सांगताच होय ना एवढं जबरदस्त अप्रतिम पावसकर काकांचं काम खूप अप्रतिम आहे मस्त आहे बोटिंगचं त्यांचं अं, आम्हाला जे त्यांनी फिरवलं ते पण छान आहे आणि कॉमेडीच्या बाबतीत तर काही उभ्या जगाला सांगायची गरज नाही खूप जबरदस्त खूप.
हां, भेटलात. हां. हां. हं. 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 बरं तुम्ही कालपासून त्यांना शोधत आलात, बरोबर ना?
हो
काल तुम्ही रात्रभर शोधत होतात त्यांना.
हो.
तुम्ही रात्रभर गाडीत झोपलात. सका हा सकाळी गाडीत स्टे केलात.
गाडीचा स्टे केला हो.
सकाळी तुम्ही तोंडामध्ये त्यांना शोधत आलात. पण तुम्हाला सकाळी वा- गावले तुम्हाला.
हो हो दर्शन पहिले ह्यांचंच झालं.
हां हां त्यांचं दर्शन गावलं. हां
हो पण पावसकर अं, काकांचं किंवा दादा आम्ही दादाच म्हणू तसं पण प- पावसकर दादांचं एकदम जे आहे व्यक्तिमत्व कार्य ते समोर पाहिल्यानंतर इतका खूप आनंद वाटतोय ना म्हणजे आल्यासारखं निसर्गामध्ये अशी व्यक्ती असणं कोकणामध्ये अप्रतिम एकदम मला खूप खूप आनंद झाला एक नंबर
हां हां हं. कार्य हां हां हं. हां कोकणामध्ये हां हं. बरं तुम्हाला काय वाटतं
त्यांचं त्या युट्यूबलाच आम्ही व्हिडिओ आजपर्यंत बघत आलो होतो.
हं.
आज समक्ष त्यांना बघून खूप आनंद झाला.
हं. बरं. दादा तुला काय वाटलं याच्याबद्दल
काय नाही लाईक करा शेअर करा कमेंट करा सगळ्या बेवड्यांपर्यंत पोहोचवा
हा ओके बरोबर
तर फायनली बघितलं हे आपल्याच का भेटास आलेले आहे आणि मजा आली ना?
खूप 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 खूप
एकदम
म्हणजे ह्या प्रेम आहे खरा आणि माझ्यावर प्रेम करणारी अशी माणसं जगात असल्यामुळे माझ काही उभारी येता आणि माझ त्यांनी भविष्य सांगितलेलंच आहे म्हणजे असं जगणार. <laughs> शंभर शंभर टक्के किती जगणार का माहिती नाही पण जगणार तो आनंदाने जगणार.
पण आयुष्य खूप आहे दादांना खूप आयुष्य आहे
आनंद.
होय ना?
मोठं आयुष्य आहे.
धन्यवाद. म्हणजे भविष्य ते सांगतात. मी मी लोकांना सांगते सगळ्यासनी की भवर विश्वास ठेवू नका म्हणजे भविष्य सांगणार भगत भक्तावर.
महाराज इथं बसले
पण असल्या भविष्यावर लक्ष विश्वास ठेवा कारण हे पैसे घेत नाही आणि कोणता का वाईट सांगत नाही.
नाईन्टीचे महाराज आहेत नाईन्टीचे महाराज
त्याच्यामुळे अशा भविष्यावर अं, लक्षात ठेवा. या महत्वाचं आहे.
हाय शाबाश.
त्याला काय आहे?
ये समुद्रापर्यंत.
हे काय हे का हातात काय आहे रे?
बोललो
वल्ल अरे मगाशी सांगला दांडा.
दांडा नसता त्याला वल्ल म्हणतात रे
वल्ल म्हणतात त्याला वल्ल म्हणतात.
आज बघा रिक्षा ड्रायव्हर बोट चालवतोय
मस्त. वा वा.
रिक्षा चालवून व्हायचा घालता आज बोट चालवा
म्हणून हा म्हणून कोकणाला बोट चालवायला आलो आहे
धंदा बनायला काय?
हा खास बोट चालवायला कोकणात आलोय कॉमेडी किंग पावसकर काकांची बोट घेतली मी आज
हम्म. हम्म. हा
हा. परत एकदा लाईक करा काय ते मग असं डायलॉग
लाईक करा शेअर करा कमेंट करा सगळ्या बेवड्यांपर्यंत पोहोचवा.
ये दिन ना मिलेगे दोबारा आज है कल नहीं यही जीना यही मरना यही तो एक खासियत अपना हे गाव म्हणजे स्वर्ग आहे इथं ठास ठास म्हणजे ना पाहिजे तेवढं मनसोक्त एकदम भरपूर आनंद घेण्यासारखं आणि
स्वर्ग आहे
काय काय
पाहण्यासारखं हे कोकण
हा? आपण टू व्हीलर फिरतो ना नवरा बायको.
एकच नंबर ही माडाची झाडं हे
आम्ही मी टू व्हीलर पण बघतो.
हा.
सुपारींची झाडं किती अप्रतिम आहे एकदम निसर्गामध्ये असं सौंदर्य कोकणामध्ये खूप आनंद वाटतो आल्यासारखं वाटतं एकदम खूप एन्जॉय केला पाऊस दादा एक नंबर
गणपतीपुळे हे सगळं टू व्हीलर केलंय मी. वा ते तो रोड अख्खा तो गणपतीपुळ्याचा पासून सगळे बीच नाही का
ना धन्यवाद.
शेअर आणि सबस्क्राईब करा
हा बघा मेंढपाळ बसलाय म्हणतायत.
शेळ्या घेऊन आलोय नदीत
पक्का नगरी
हे बघा शेळ्या एक दोन तीन हे शेळ्या राखा आलोय
ते भाऊजी गेल्या तिकडं. त्याला फोन आलाय.
लांब गेलाय लांब
पोरी जरा लाजतीस का
फोटो लय काढलेत आणि ठेवला खाली काम चालू आहे ना कामावर आहे.
घरच हम्म, हम्म, हम्म.
कामावर आहे ती अजून साडेसहाला सुटेल
हो आता आला की नाही इकडे मग काय सांगतो नीट ऐका आपण सांगितल्यावर आपण दोनदा सांगितल्यावर जो ऐकता आपला ती कोण असतं माहितीये आपली बहीण असतं एकदा सांगितल्यावर ऐकता ती कोण असतं पोरगी असता जिका काय सांगू लागत नाही ती सगळं समजता ती कोण आपल्या आईस असता आणि जिका भरपूर सांगितल्यावर ऐकतच नाही ती कोण असं सांगा बायको भैरी असतं भैरी बायको काय?
बायको.
अरे, उचललीची बाई डायरेक्ट बाय बायकोचं नाव सांग पुढे काय बायको घराशी आपल्या जेवण तर देत काय मग
ट्रॅप लावून पकडले आपल्याला
बघून ठेवा यांच्या बायकानी माहिती बायको असा पुढे तोंडात नाही आता मग.
ट्रॅप ट्रॅप लावून पकडले आम्हाला बाकी काही नाही. तुम्ही पण उत्तर काय द्याल बाबा.